Hello friend, S thirty four स्टडीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करत आहे. कसा आहे तुमचा अभ्यास? सुरळीत आहे ना, असे मी समजते. बघा, तीन वाजले होते. दुपारचे तीन वाजता तुम्हाला मी माझे रुटीन शेअर करत आहे. तीन वाजता मी अभ्यासाला सुरुवात केली. तीन ते पाच वाजतापर्यंत माझे दोन तास तरी अभ्यास कंप्लीट झालेला आहे. आणि मी इकॉनॉमिक्स पुन्हा रीड करत आहे. इकॉनॉमिकचे पुन्हा आर्थिक नियोजन, दारिद्र्य, बेरोजगारी, राष्ट्रीय उत्पन्न जे चॅप्टर आहेत, पेपरामध्ये जे वारंवार प्रश्न विचारण्यात येतात येत असतात, कोणत्या टॉपिकवर प्रश्न वारंवार विचारण्यात येत असतात, त्याच्यावरच मी फोकस करत आहे. आणि एक दोन वेळा रिव्हिजन म्हणजे एक दोन वेळा रिव्हिजन मारल्यावर, एक दोन वेळा वाचल्यावर खरंच आपल्या लक्षात येत नाही. मला तर बिलकुल लक्षात येत नाही. तर जोपर्यंत आपल्याला लक्षात येण्यासाठी एक दोन तीन वेळा खरंच रीड करणं खरंच गरजेचे आहे. तर मी अशा पद्धतीने आपला रुटीन दुपारच्या अभ्यास फॉलो करत असते. तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करता नक्कीच कमेंट्समध्ये नक्कीच शेअर करायला विसरू नका. आणि हा मित्रमैत्रिणींनो, जर माझा कंटेंट तुम्हाला जर आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करायला विसरू नका. तुमच्या लाईक एक मला एक मोटिवेशन मिळते कोणताही कंटेंट करण्याकरिता. आणि बघा, आता सायंकाळची वेळ होती. माझ्या मुलांचा मी अभ्यास घेत असताना तुम्हाला मी शेअर करत आहे. दोन्ही मुलांना जवळ घेऊन मला अभ्यास करावा लागते, त्यांचा होमवर्क राहते, त्यांचा लर्न राहते, सगळ्या गोष्टी आपल्याला मॅनेज करावं लागते. आणि अशा पद्धतीने मी आपला दुपारचे कधी मला अकरा वाजतात, कधी मला बारा वाजता वेळ मिळते, अशा पद्धतीने मी आपला अभ्यास फॉलो करत असते. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि स्वतःची काळजी, तरच आपण अभ्यासमध्ये मन लागू शकतो, सगळ्या गोष्टीमध्ये मन लागू शकतो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि चला भेटूया. चला ठीक आहे, बाय.